शीख धर्माचे संस्थापक गुरुनानक यांची जयंती शुक्रवारी मोठ्या उत्साहात साताऱ्यातील गुरुद्वारात साजरी करण्यात आली. गुरुनानक यांचा जन्मोत्सव हा गुरुनानक जयंती म्हणून साजरा केला जातो. या दिवशी शीख बांधव गुरुद्वारात येऊन भजन कीर्तनाचे कार्यक्रम आयोजित करत असतात. त्यानुसार गुरुनानक यांच्या उपदेशाचे म्हणजेच गुरुवाणी पाठाचे वाचन या ठिकाणी करण्यात येते. यानंतर शीख बांधवांनी या ठिकाणी प्रार्थना केली. गुरुनानक यांचा जन्म 15 एप्रिल 1469 रोजी तलवंडी नावाच्या ठिकाणी झाला. ते शिखांचे पहिले गुरु आहेत. त्यांनी मानवजातीचा आणि मानवतेचा संदेश दिला आहे, अशी माहिती साताऱ्यातील गुरुद्वारामधील येणाऱ्या भक्तांनी सांगितली. साताऱ्यातील महामार्गालगत असलेल्या गुरुद्वारामध्ये सातारा शहरातील त्याचबरोबर जिल्ह्यातील शीख बांधव या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात.